भारतातल्या राज्यांमध्ये पाण्यावरून, सीमेवरून, संस्कृती आणि भाषेवरून वाद होणं नवीन नाही. पश्चिम बंगाल आणि ओडिशाच्या बाबतीतही तसंच आहे. कधी सीमेवरून, कधी बाराव्या शतकातले संस्कृत कवी जयदेव यांच्या जन्म ठिकाणावरून, कधी भाषेवरून, तर कधी रसगुल्ला नक्की बंगालचा की ओडिशाचा यावरून दोन राज्यांमध्ये वाद होत आलाय. आता या वादामध्ये आणखी एक विषय आलाय, तो म्हणजे जगन्नाथ मंदिराचा. ओडिशातल्या नाही तर पश्चिम बंगालमध्ये नव्यानं बांधण्यात आलेल्या दिघा इथल्या जगन्नाथ मंदिराचा. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजेच तीस एप्रिलला जगन्नाथ मंदिराचं उद्घाटन केलं. याच दिवशी मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. ओडिशात असणाऱ्या पुरी इथल्या जगन्नाथ मंदिराच्या पार्श्वभूमीवरच या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. देशभरातल्या भाविकांसाठी पुरीचं जगन्नाथ मंदिर हे आस्थेचं ठिकाण आहे. पण आता पश्चिम बंगालमध्ये जे मंदिर उभारलंय त्याला जगन्नाथ धाम म्हणण्यावरती ओडिशाच्या लोकांनी आणि पुरीच्या जगन्नाथ मंदिरातील पुजाऱ्यांनी, पंडितांनी आक्षेप घेतलाय. हा आक्षेप फक्त नावापुरताच नाही, या मंदिरावरून आता दोन्ही राज्यांमध्ये चांगलाच वाद सुरू झालाय. पश्चिम बंगाल सरकारवरती ओडिशाची संस्कृती हिसकावून घेतली जाते इथपासून ते राजकीय हेतूसाठी मंदिर बांधण्यात आल्यापर्यंत आरोप केले जात आहेत. जगन्नाथ मंदिरावरून सुरू असणारा हा वाद आहे काय? ओडिशा आणि पश्चिम बंगाल सरकारमध्ये यावरून काय आरोप प्रत्यारोप होत आहेत पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. सगळ्यात आधी पश्चिम बंगालमधल्या जगन्नाथ मंदिराबद्दल माहिती घेऊ. पश्चिम बंगालमधील मेदिनीपूर जिल्ह्यातील दिघा गाव, या गावातल्या चोवीस एकर जमिनीवरती जगन्नाथ मंदिर उभारण्याची घोषणा दोन हजार अठरामध्ये करण्यात आली होती. पण त्यानंतर कोविडमध्ये या मंदिराचं काम रखडलं होतं. पण यावर्षी मंदिर बांधण्याचं काम पूर्ण झालं. मंदिर बांधण्यासाठी एकूण अडीचशे कोटींचा खर्च करण्यात आलाय. पश्चिम Bengal housing infrastructure development corporation म्हणजेच एच I D C one या मंदिराचं बांधकाम केलं आहे. बाराव्या शतकात ओडिशातल्या पुरीमध्ये जे जगन्नाथ मंदिर बांधलं होतं त्यासारखंच दिघामधलं जगन्नाथ मंदिरही आहे. कलिंगा स्थापत्य शैलीचा वापर करून हे मंदिर बांधण्यात आलं आहे. दिघा मंदिरातील भगवान जगन्नाथ, बलभद्र आणि देवी सुभद्रा यांच्या मूर्ती जुन्या पुरी जगन्नाथ मंदिरातील मूर्तींसारख्याच आहे. या मंदिरासाठी राजस्थानच्या बन्सी पहाडपूरच्या तीन लाख क्युबिक फीट पिंक सँडस्टोनचा वापर करण्यात आला आहे. मागच्या तीन वर्षांपासून तीन हजारांपेक्षा जास्त कारागिरांनी या मंदिराच्या उभारणीसाठी काम केलंय. तसंच आता इस्कॉनच्या व्यवस्थापनाकडूनही या मंदिराची देखभाल आणि व्यवस्था चालवली जाणार आहे. पुरी मंदिराप्रमाणेच दररोज दिघा जगन्नाथ मंदिरावरही ध्वजारोहण केलं जाणार आहे.
या मंदिराच्या बांधकामाचा सगळा खर्च पश्चिम बंगाल सरकारनं केलाय. या मंदिराचं धार्मिक महत्त्व तर आहेच, पण पर्यटन हा या मंदिराचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मंदिराच्या उद्घाटनानंतर बंगाल सरकार दरवर्षी इथं रथयात्रा आयोजित करण्याची योजना आखत आहे. जूनमध्ये दिघामधल्या जगन्नाथ मंदिरामध्ये पहिली रथयात्रा आयोजित केली जाऊ शकते. यात्रेसाठी लागणारे रथही आधीच तयार असल्याचं सांगण्यात येतंय. दिघा हे एक धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याची राज्य सरकारची योजना आहे. यासाठी तिथे हॉटेल्स, रस्ते, पार्किंगची व्यवस्था आणि रेल्वेच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले जात आहेत. महत्त्वाचं म्हणजे पुरीतल्या जगन्नाथ मंदिरामध्ये केवळ हिंदू लोकांना प्रवेश आहे, पण दिघामधलं जगन्नाथ मंदिर हे सर्व धर्मियांसाठी खुलं असणार आहे. याच मंदिरावरून आता दोन्ही राज्यांमध्ये चांगलाच वाद उफाळून आलाय. पण हा वाद नक्की आहे काय? तर वादाचा पहिला मुद्दा आहे तो या मंदिराच्या नावाचा. पुरीमधलं मंदिर हे जगन्नाथ धाम म्हणून ओळखलं जातं. धाम ही संकल्पना हिंदू धर्माशी जोडलेली आहे. हिंदू धर्मातल्या पवित्र धार्मिक स्थळांना धाम म्हणतात. आठव्या शतकामध्ये आदी शंकराचार्य यांनी चार प्रमुख तीर्थक्षेत्रांची निवड करून ती चारधाम असल्याचं सांगितलं होतं. त्यात बद्रीनाथ, द्वारका, रामेश्वरम आणि पुरी यांचा समावेश होता. त्यामुळे जगन्नाथपुरी मंदिराची मान्यता आणि धार्मिक महत्त्व मोठं आहे. त्याला भक्कम असा प्राचीन आधारही आहे. असं असताना सरकारनं बांधलेल्या दिघा इथल्या मंदिराला धाम म्हणून संबोधण्यावर जगन्नाथपुरी मंदिरातील पुजारी आणि भाविकांनी आक्षेप घेतलाय. दिघामधल्या जगन्नाथ मंदिराला धाम म्हणू नये अशी त्यांची मागणी आहे. यामुळं जगन्नाथपुरी मंदिराचं पावित्र्य आणि धार्मिक महत्त्व यावर आघात होत असल्याची त्यांची भावना आहे. तसंच जगन्नाथपुरीमध्ये नौकलेवर रथयात्रेसारखे विधी होतात, ते दुसरीकडे करण्याची परवानगी देऊ नये अशी मागणीही जगन्नाथपुरी धामच्या वतीनं करण्यात आली आहे. वादाचा दुसरा मुद्दा आहे तो ब्रह्मतत्वाचा. जगन्नाथपुरीतील भाविकांचं म्हणणं आहे की ब्रह्म ही एक अनंत आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थापन न करता येणारी संकल्पना मानली जाते. ब्रह्म म्हणजे भगवान जगन्नाथाचा आत्मा मानला जातो. पण दिघाच्या जगन्नाथ मंदिरातही ब्रह्मतत्वाची स्थापना केल्याचं सांगण्यात येतंय. जगन्नाथपुरीतील भाविकांकडून ही गोष्ट चुकीची असून ब्रह्मतत्व असं एका मंदिरातून दुसऱ्या मंदिरामध्ये स्थापित करता येऊ शकत नाही असं सांगितलं जातंय. वादाचा तिसरा मुद्दा आहे या मंदिरातल्या मूर्तींचा. दैतापती निजोग हा जगन्नाथपुरी मंदिरातील सेवेकरांचा एक गट आहे. या सेवेकरांच्या गटाचे सचिव ramkrushna das mahapatra हे दिघा मंदिरातील समारंभाला उपस्थित होते. तसंच दोन हजार पंधराच्या नौकलेवरचे उरलेले लाकूड त्यांनी दिघा येथे मूर्ती बनवण्यासाठी दिल्याचा दावाही ramkrushna das mahapatra यांनी आधी केला होता. नौकलेवर हा दर बारा किंवा एकोणीस वर्षांनी केला जाणारा विधी आहे.
यामध्ये पुरीच्या मंदिरात भगवान बलभद्र, देवी सुभद्रा आणि भगवान जगन्नाथ यांच्या जुन्या लाकडी मूर्त्यांच्या जागी नव्या लाकडी मूर्तींची स्थापना केली जाते. याचवेळी ब्रह्मही या नव्या मूर्त्यांमध्ये स्थापित होतो असं सांगण्यात येतं. यासाठी कडुलिंबाच्या लाकडांचा वापर केला जातो. याच विधीच्या वेळी जे उरलेलं लाकूड होतं ते रामकृष्ण यांनी दिघा मंदिरामध्ये दान केलं असं ते म्हणाले होते. यावरूनच आता वाद सुरू झालाय. पण हा वाद वाढत असल्याचं बघता दास महापात्रा यांनी मी असा काही दावा केलाच नाही असं पत्रकार परिषद घेत सांगितलं. तसंच मी केवळ जगन्नाथाच्या दगडी मूर्तींची पूजा करता येत नाही इतकंच म्हटल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र यानंतर हे प्रकरण चांगलंच वाढलंय. ओडिशाचे कायदा मंत्री पृथ्वीराज हरिचंदन यांनी शुक्रवारी श्री जगन्नाथ मंदिर प्रशासनाला या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानंतर प्रशासनाची तातडीची बैठकही झाल्याचं सांगण्यात आलं. तसंच खरंच जगन्नाथपुरी मंदिरातून दिघा इथे लाकूड पुरवण्यात आलं का याचा तपास आता केला जातोय. आता या वादाची केवळ धार्मिक बाजूच आहे असं नाही, या वादाला एक राजकीय बाजूही आहे. पुढच्या वर्षी बंगालमध्ये विधानसभा निवडणुका होणार आहे. भाजपकडून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata banerjee यांच्यावरती अल्पसंख्याकांना प्राधान्य देतात म्हणून आरोप केले जात आहेत. हे मंदिर बांधून mamata banerjee या आरोपांना शह देण्याचा प्रयत्न करत आहेत असंच आता बोलले जात आहे. तसंच ओडिशामध्ये असणाऱ्या भाजप सरकारकडून हा मुद्दा उचलून धरला जातोय. mamata banerjee कशा प्रकारे त्यांच्या राज्याची धार्मिक संस्कृती हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत असं आता सांगितलं जातंय. ओडिशामध्ये भगवान जगन्नाथांना लॉर्ड ऑफ उडिया म्हटलं जातं. तसंच राज्याकडून अशा प्रकारे एका धर्माचं प्रार्थनास्थळ बांधणं म्हणजे देशाच्या सेक्युलरिझमची संकल्पना धोक्यात आणण्यासारखं आहे. भाजपच्या नेत्यांकडून mamata banerjee यांनी अशा प्रकारे मूळच्या जगन्नाथ मंदिराला असणारा धामचा दर्जा दिघाच्या मंदिराला वापरला, त्यासाठी माफी मागावी अशी मागणीही केली आहे. तर तृणमूल काँग्रेस पक्षाकडून भाजपची भूमिका तुटप्पी आहे. भाजप एकीकडे स्वतःला हिंदुत्ववादी पक्ष म्हणतो, पण ममता बॅनर्जींच्या जगन्नाथ मंदिर बांधण्याच्या निर्णयाला विरोध करतो अशी टीका केली आहे. आता या सगळ्यावरून mamata banerjee यांच्या सरकारकडूनही या मुद्द्यावरती भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. दिघा इथल्या जगन्नाथ मंदिरानं पुरीच्या मंदिराला कसलाही धोका नाही. हिंदू संस्कृती आणि पर्यटनाला चालना मिळावी यासाठी हे मंदिर उभारण्यात आलं आहे असं त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. पण नावाच्या मुद्द्याबाबत त्यांच्याकडून कसलंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. त्यामुळं हा वाद अजूनही मिटलेला नाही. मूर्ती बनवण्यासाठी वापरण्यात आलेल्या लाकडाच्या प्रकरणाचाही तपास सुरू आहे. त्यात काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला पश्चिम बंगाल सरकारच्या दिघा इथे जगन्नाथ मंदिर बांधण्याच्या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.